maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News15 मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News15 मराठी, आवाज जनसामान्यांचा.
पुयार ते पिंपळगाव कोहळी रस्ता बनला जीवघेणा. लाखांदूर तालुक्यातील पुयार ते पिंपळगाव कोहळी जाणारा येणारा रस्ता अक्षरशः तुटलेला आणि फुटलेल्या अवस्थेत दिसतोय. जाणाऱ्या येणाऱ्या रस्त्याची रुंदीकरण कमी आणि निकृष्ट दर्जाचं बनवलेलं आहे आणि हा डांबरीकरण रस्त्याला 3 वर्ष झाली असून फक्त 3 वर्षात रस्ता खराब आणि फुटलेल्या अवस्थेत आहे. या रस्त्याला शेतकरी, विद्यार्थी, रुग्णवाहिका गाड्या, सरकारी बसेस यांना रस्त्यावरून प्रवास करणं धोक्याचं ठरत आहे. डांबरीकरण रस्ता मधूनच तुटलेला असल्यानं हा रस्ता मोठ्या अपघाताला निमंत्रण देत आहे. अनेक वेळा गावकऱ्यांनी प्रशासनाला विनंती केली आणि निवेदन दिलं, तरी सुद्धा या रस्त्याची प्रशासनानं आतापर्यंत कुठलीही दखल घेतलेली नाही. आमच्या जीवाशी खेळणाऱ्या प्रशासनाला आता धडा शिकवण्यासाठी ग्रामस्थ रस्त्यावर उतरणारच, अशा संतप्त प्रतिक्रिया नागरिकांकडून केल्या जात आहेत.